चोपडा तालुक्यात सलग दुसऱ्या दिवशी वादळी वाऱ्यासह पाऊस झाल्याने तालुक्यातील गोरगावले येथील शाळेचे पत्रे उडाले आहेत तर चुमचाळे चौगाव रस्त्यावर काही ठिकाणी झाडे उन्मळून पडली आहेत काही ठिकाणी शेतात उभे असलेले विजेचे खांब आडवे पडल्याने वीज प्रवाह खंडित झाला आहे रात्री वादळी वाऱ्यासह पावसाने चोपडा शहराला झोडपून काढले शाळेला सुट्टी असल्याने रात्री झालेल्या वादळी वाऱ्यामुळे शाळेचे पत्रे उडाल्याने कुणालाही दुखापत झालेली नाही पत्रे उडाल्याने शाळेचे नुकसान झाले आहे आणि पत्र जे उडाला बऱ्याच दिवसाचे झालं असतं तर पोरांना हानिकारक झालं असतं तर रात्री हवा आल्यामुळे ते पत्रा उडाला आहे नुकसानकारक म्हणजे आज लाख म्हणजे चार पाच लाख लाखाचं नुकसान झालेलं आहे रात्री तर साडे दहा वाजता खूप वारा जोरात आला असल्यामुळे आमच्या शाळेचा पूर्ण जो पोर्स होता पोर्समध्ये जे पत्र होते पूर्ण उडाल्यामुळे लाखो रुपयाचं नुकसान झालेलं आहे आणि सुट्टी असल्यामुळे कुठल्याही प्रकारची जर शाळा सुरू राहिली असते तर कुठेतरी दुखापत झाली असते हे रात्रीच्या वेळेस झाल्यामुळे काही दुखापत झाले नाही आहे परंतु शाळेचं काही नुकसान झालेलं आहे लोकनायक न्यूज